नर्मदे हर. आजचा आमचा हा 21वा दिवस आहे आणि आत्ताच जिथे आम्ही मुक्कामाला होतो तिथून सुरुवात केली आणि पुढे लगेच मंदिर लागलं. पुढे एक केवट त्यांचं मंदिर आहे, जे मला असं वाटतं रामचंद्र प्रभूंना नौकेमध्ये घेऊन जाणारे ते केवट असतील, तेच ते पुढे आहेत. हा मंदिर बघा, हे जे मंदिर आहे एवढी पवित्रता ना, समोर तिकडे मैया आहे पलीकडे एक एक 5 मिनटाच्या अंतरावरती. आणि हे मंदिर बघा, कसली पवित्रता ना, कसली स्वच्छता ना, कसलं महात्म्य, कसलं पवित्र स्थळ हे वैभव महाराज आपले, खूपच भारी. अनेक परिक्रमावासी इथे येतात. हे मंदिर बघा, हे बघा, हे बघा, काय दिव्य काम आहे, किती पुरातन पुरातन स्थळ आहे बघा नर्मदे. अरे बापरे, भगवान शंकराचं स्थान आणि समोर जे आहेत त्या विराजमान मैया, नर्मदा मैया. हे बघा, मी जरासं थोडंसं बाहेर जातो, काळोख आहे, दिसणार नाही तुम्हाला, पण पलीकडे जी आहे त्याच्या पलीकडे ती मैया आहे, दिसणार नाही इथून, आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी जास्त नाही आहे. सकाळी सकाळी एकदम भव्य दिव्य मंदिर पाहायला मिळालं, पवित्र स्वच्छ, स्वच्छता बघा मंदिरांची. इथे काय बाबा, इथे काय?
हे मेन पुरातन मंदिर.
मेन हे मुख्य पुरातन मंदिर आहे, नंतरचं बांधकाम आहे, पण नंतरचं बांधकामसुद्धा ते आपल्याला, हां हे बघा, हे मुख्य मंदिर आहे आणि ही मैया आता दिसते बघा. अरे वा वा वा, दर्शन झालं तुम्हाला. हे मैयाचं दर्शन आहे, नर्मदा मैयाचं दर्शन. मैयामध्ये सकाळी तुम्ही आंघोळ करू शकत नाही, इथले लोक सांगतात की जायचं नाही का, तर मैयाचं जे वाहन आहे, मैयाचं वाहन आहे मगर, उसमें है मगर आप नहा नहीं सकते, मगर अंदर तो श्रद्धा रहेगी, मगर रहने दो. हे बघा, मी सुद्धा तुम्ही दर्शन करू शकता. पुन्हा एकदा तुम्ही नर्मदे हर म्हणून मैयाचं दर्शन घेऊ शकता. असं हे पवित्र स्थान, सकाळी सकाळी रम्य वातावरण, जिकडे तिकडे मंदिर आहेत. पुढे केवट म्हणून आहे, तर हे मंदिर आहे का पुढचं मंदिर आहे मला माहीत नाही, कदाचित हेच असेल, तिथे पण दर्शनाला जायचं आहे. केवट यांचं मंदिर. मी जरासं व्हिडिओ पॉज करतो आणि मग तुम्हाला केवट जो महात्मा होता रामचंद्र प्रभूंना कदाचित त्या नौकेतनं बसून घेऊन जाणारा. बघू, मी विचारतो नक्की केवट तेच आहेत का? 100% तेच असावे, कारण की बाकी केवट नावाचे कोणी एवढे असे होऊन गेले नाहीत. केवट नाव म्हटलं की रामचंद्र प्रभूंना नौकेतून पलीकडे घेऊन जाणारे तेच होते. केवट म्हणजे रामचंद्र प्रभूंना घ्या, तेच ना, बरोबर? हां, अगदी तेच तेच. हे बघा, इथे आज हे बांधकाम, इथे अजून मूर्ती स्थापना व्हायची. हे जो पुरातन मंदिर आहे आणि हे नवीन, हे बघा, आबा बाबा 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 बाबा, भयानक शांती. पुढे मी तुम्हाला केवट यांचं मंदिर बघूया. आता पुढे गेल्यानंतर नक्की केवट यांचं म्हणजे मंदिर आहे का शाळा, आश्रम आहे, आश्रम.
आश्रम.
त्यांचं मंदिर असं नाही आहे, पण केवट यांचं तिथे वास्तव्य होतं त्यांचं. ते आता आश्रम आहे, त्यांच्या नावाने कदाचित आश्रम असेल. आता या भगवान शंकराच्या मंदिरातनं आम्ही बाहेर पडालो. सकाळची पहाट. आम्ही चौघेजण बरोबर आहोत. भगवान शंकराचं मंदिर किती एका ठिकाणी, एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन मंदिर आहेत भगवान शंकराची. इथे सुद्धा दोन तीन तीन मिळाले, हे तिसरं बाहेर. पुढे केवट यांचा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कदाचित हेच असेल, बघूया. हेच का? हेच हेच आहे. आपले वैभव महाराज आहेत चौकचे, ते सांगतात की हेच आहे. हे आधुनिक पद्धतीने स्तंभ उभारलेला आहे.
हा केवळ
हा, हे आश्रम आहे, हे आश्रम आहे. इथे मंदिर वगैरे आहे पलीकडे, भगवान शंकराचं असेल.
त्या जाऊन येऊया मंदिरात. त्या मंदिरात जाऊन येऊया.
बाहेरून असेल बाबा कदाचित मंदिर इकडून. बाबा, बाबा, मंदिराची वाट इकडून असेल, इकडून असेल कदाचित. इकडे, इकडेच आहे, इकडेच आहे. इथे सुद्धा एक पुरातन मंदिर आहे आणि केवट यांचा आश्रम हे प्रसिद्ध आहे. आता काल आम्ही इथे वस्ती येणार होतो, पण अंतर थोडं असल्यामुळे आपल्याला मार्ग पण तोच आहे.
हे आमचे चिपळूणचे बाबा आहेत, त्यांनी अमरकंटकवरून, नर्मदे हर, अमरकंटकवरून सुरू केले.
ठिकाणी थांबलो.
मग त्यांची अर्धी परिक्रमा.
2 महिने झाले.
2 महिने झाले त्यांना.
अर्धी
आता एक महिना त्यांची पूर्ण होईल, पण त्यांच्या चालीनुसार ते आम्हाला मिळतात.
दर्शन दर्शन करके आते.
धर्मशाळा हे बघ, 2070. काय कल्पना नाही मला 2024 काय आहे याचा अर्थ. हा? बघू तो मैयाच्या किनारी रस्ता असेल. हे बघा, रामचंद्र प्रभू यांचं तर मी चप्पल काढू शकत नाही, पण एवढ्या मूर्ती सुबक आहेत खूपच. आज जायला तर चप्पल काढा, ते हे काढा, खूपच हे करावं लागतं. मैयाचं मंदिर. हां, दाखवली सकाळी मी त्यांना मैया. हे पुन्हा मैयाचं किनाऱ्याला हे मंदिर आहे. वा वा वा. हे आमचे परिक्रमावासी आणि खूप जागा पवित्र असं स्थान आपल्याला बघायला मिळेल. नर्मदे हर. चला.